चालू चल. हा साबास भेटे का. Happy birthday. Hello guys, welcome to Prem Kadam vlogs. तर आता मी चाललो आहे, पिहून बोलवलं आहे सतीवर. कुठं जायचं काय माहीत नाही. तर बोलला ये गाडी घेऊन त्याचीच, तर त्याची गाडी आणायला चाललो आहे. आज त्याचं काहीतरी काम आहे, तो कामावर नाही गेला आहे. तर मग बघू, त्याची गाडी घेतो आणि जातो खाली. तर आता पोचलोय मी. पिऊ गेलाय तिथं आतमध्ये, काहीतरी काम आहे त्याचं. भिजलो मी पाऊस पडला मध्ये. आता आलोय खाली.
कुठे काढतोस रे? नको धंदा तुझा हा.
तुला घेतोय. तर पिऊ काहीतरी आलाय, लाइटिंग करतोय काय.
गाडी कधी बोलला माहितीये का? शनिवारी बोलतो.
तर पेट्रोल पंपवर गेलो होतो आम्ही आणि पेट्रोल फुल केलंय, पण काठी काय एक गाडी तरी पण राहते. काय विषय समजला नाही ते पेट्रोल पंपचा काय. तर मग आता आलो आम्ही, चाललो ना घरी डायरेक्ट. तर काय आता उठतोय, झोपून उठलोय आणि मम्मी बोलली जरा मामाकडे जाऊन ये, मामाच्या पोरग्याचा बर्थडे आहे तर जाऊन ये बोलली. तर आता मी निघालोय तिकडे जायला. आता बघू, केक घेतो आणि मग जातो. लोट्यात चाललोय आता ऑन रोड. अय्यंगर मध्ये केक घ्यायला चॉईस करतो कुठला तरी एक मस्त. आणि कुठला घेऊ? तर आता आम्ही खेरडीत आहे, खेरडीत अय्यंगर बेकरी. श्लोक श्लोक तर रसमलाई केक घेतला आपण आणि श्लोकचं नाव टाकायचं आहे. पेमेंट पण झालंय आणि आपण आता आपलं पार्सल पण घेतोय आणि तर चाललो. चल आपलं झालंय, आता मी थेट जातो मामाकडं, तिथं गेलो ब्लॉग चालू करतो. तर आता बाय बाय. बाबू कुठे गेला? मामा हॅपी बर्थडे. हा thank you, welcome. पप्पा कुठं आहे? हड्डी कड्डी झालाय एकदम, बॉडी बनवा की नाही. ह्याच्यानं क्रिकेट खेळल.
त्यांची बॅटरी आहे.
कनेक्ट नाही ठेवत. पासवर्ड काय?
प्रेम एकोणतीस तेरा. तुझी नाहीच आहे.
बड्डे कोणाचा? नाही, तुझा नाही, माझा बड्डे.
अरे तुझी नाही, आमची आहे.
खायची नाही.
चावली नाही.
तुला लागलं.
अरे हो, त्याला लात मारशील.
काय डोक्यान पण उचलतोय. मी मारला तो गाला मारला.
मार.
म्हणून नाही शेणा आहे तो. काल खाली गेला, मला म्हणतो या बावलीचं डोलं का काढलंय? तो बावला ठेवला तिथं तिथं तुझ्या कोण बायचा.
कुठं लाव हा?
याचं डोलं का काढलंस?
तिथे तिथे लावायला सांगतोय. ये पुढं.
एक बस झाला ना तिथं आपला मोठा. का हे पण लावायचे आहेत कुठं?
लावायला त्याला तिकट पटे नाही. त्यावर लागला.
कोणाचा आहे? इकडे नाही तू.
हात कापशील, हात कापशील.
नाही, प्लॅस्टिकचा हात कुठं कापतोय?
बोलतोय.
सांगायला लागत नाही काय नाही ते काय नाही काय त्याचा काय पत्ताच नाही.
ते सुरीला म्हणताय, सुरीला म्हणताय.
तृप्ती.
अरे ते शोधत होतो.
टोपी नीट कर त्याची.
सरळ बसा, सरळ बसा.
इकडंच व्हा.
हा, बाबा आहे.
काप सगळा काप.
मी आता धनुला विचारते, धनु कामावर येईल.
त्यांची तयारी आहे.
धनु कामावरनं बाहेरच्या बाहेर येत नाही अशी बोलते.
तो वरचा.
हा फोड.
नाही पप्पा नाही.
What?
हा, मामाला बोललेलो मी येतोय म्हणून.
एक कापायचं आहे केक.
केक नाही.
हात धुवून.
हा.
काय काय
लोट्याला चल.
कशाला लोट्याला? हा
खातोय पण भरवत नाही तो. भरवा बाई भरवा.
आधी थांब, तू बर्थडे तुझा आहे. Happy birthday. पडेपर्यंत घ्या. Thank you.
त्याला भरवतो आता.
बर्थडेवालाच खातोय. भरव भरव.
मिनिटं झाले.
आता क्रीमच खा, पकड.
हो. बस मी म्हणते कोण नाही पण दोन वाजता शाळेत कामावरून आणला तर येता येता ये अशी मी बोलले.
आईला बरोबर, आईला बरोबर.
हे घे.
राहू दे.
हे बर्थडे बॉय, हे घे.
ए बाब्या.
परी कुठे? परी
ए.
बा, तुम्ही कॅडबरी सांगितली घ्यायला.
हो, तुझ्या बरोबर मोबाईलवरती.
हा काय?
परी
मग काय बघूया गाडीवर.
अरे पुढे घे ना.
आले वाजत आहेत ना.
थांब.
कापलं त्यांनी.
चालू चल. हा साब्बास भेटे.
होय, ब-
काप सगळा, काप सगळा, काप काप
खातोय ना सुरीने खातोय ते गंमत
काप सगळा काप.
स्वतःच कापतोय, स्वतःच खातोय.
Happy birthday to you, happy birthday. आहे पण त्यांच्या शामिल.
हा कोण लावणार?
लाव अगरबत्ती घे की नाही. तर गाईज आता आम्ही चायनीज खायला बसलोय. काय व्हिडिओ चालू करायचे विसरलो मगाशी. आणि आता आम्ही पोहोचलो पिंपळीत, लोट्यातनं जाऊन आलोय आणि आता इथे चायनीज खायला बसलोय. तर आता हे ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.